नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आमच्या तालुक्यामध्ये एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की सर्व शेतकरी आम्ही ह्या पाऊस बघून भारावून गेलो आहे. उन्हाळी अवकाळी पाऊस एवढा आम्ही कधीच बघितला नव्हता जीवनामध्ये. तर ही आंधळी धरण आहे जिल्हा साताऱ्यामधले, तालुका मानमध्ये. ही मानगंगा नदीचं पाणी आहे पूर्ण. तर एवढा पाऊस झाला की लोक सर्व खुश झालेत ही पाणी बघून. तर मित्रांनो, माझ्या मी लाईफमध्ये कधीच एवढा मोठा पाऊस, अवकाळी उन्हाळी पाऊस बघितला नव्हता. तर ही पाणी बघून मी बी भरपूर खुश झालो आहे, आनंदी झालो आहे. तर तुम्हाला ही पाणी बघून कसं काय वाटतंय उन्हाळी अवकाळी पा पावसाचं पाणी बघून, ती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण का ह्या धरणामध्ये बाहेरूनही शिफ्टिंग करून पाणी टाकलं आहे, कॅनलनं पाणी गावोगावी पोचवायचं चाललं आहे. तरी साठ टक्के ठिकाणी ह्या कॅनल <clears throat> आंधळी धरणाचं पाणी पोचवलं आहे, तर चाळीस टक्के ठिकाणी पोचवण्याचं राहिलं आहे. तर आमच्या गावी देखील ह्या धरणाचंच पाणी येणार आहे. तर मान खटावची दुष्काळ भागची पोरं मुंबई, पुणे या ठिकाणी सर्व्हिससाठी जातात. जर परमेश्वरानं अशीच साथ दिली पावसानं किंवा शिफ्टिंग करून ह्याच्यामध्ये पाणी राहिलं तर मान खटावची मुलं एकदम गर्वानं जीवन जगतील. बाहेर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी सर्व्हिसला लय कमी मुलं दिसतील.